मला मिळालेले विधानसभा उपाध्यक्ष पद हे महाराष्ट्रातील अकरा कोटी जनता आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी पारनेरच्या जनतेचा केलेला सन्मान आहे. आता कुठेतरी सत्तेचं दार या पदामुळे उघडलंय. उद्याच्या काळात अख्खं दार आपल्याला उघडायचंय, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे उपाध्यक्ष विजयराव औटी यांनी व्यक्त केलंय.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पारनेर तालुक्यातील मॉडेल व्हिलेज गोरेगाव या ठिकाणी नामदार विजयराव औटी यांची महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा बाबासाहेब तांबे मित्रमंडळ आणि गोरेगाव ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार समारंभ तसेच गोरेगाव पारनेर रस्ता, गांधी मैदान सभामंडप, उंबरशेत सभामंडप भूमिपूजन आणि शिवगड गोरेश्वर देवस्थान अतिथीगृह या वास्तूंचा लोकार्पण सोहळा, शिवसेना व युवासेना शाखेचे उद्घाटन नामदार औटी यांच्या हस्ते संपन्न झालं.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. सात गोत्र अनधर्म आमुचा शिवसेना शिवसेना.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ दाते हे होते. यावेळी उद्योजक अशोक शेठ कटारिया, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामदास भोसले, शिवसेना तालुका प्रमुख विकास रोहकले, युवा सेना तालुका प्रमुख नितीन शेळके, पंचायत समिती सदस्य गणेश शेळके, पंचायत समिती सदस्य डॉक्टर श्रीकांत पठारे, पारनेर शहर प्रमुख निलेश खोर्दे, पंचायत समिती सदस्य डॉक्टर श्रीकांत पठारे, युवा सेना उपतालुका प्रमुख ताराचंद गाजरे, ढवळपुरी गावचे सरपंच डॉक्टर राजेश धनगडे, पाडळी गावचे सरपंच हरीश दावभट, इंद्रायणी पतसंस्थेचे चेअरमन पोपटराव चौधरी, भाळवणी गावचे उपसरपंच संदीप ठुबे, डॉक्टर संतोष गुंजाळ, सरपंच सुमन तांबे, उपसरपंच दादाभाऊ नरसाळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एकला ध्यास. महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. मजकुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना.
मी फार कुस्तीचा काही शौकीन नाही, म्हणजे मातीतल्या कुस्तीचा, राजकारणातल्या कुस्तीचा फार जोरात शौकीन आहे. पण मला म्हणले नाही आलंच पाहिजे. तर मला वाटलं कुस्तीचा आखाडा बघायला चला, आपल्याला आनंद घेता येईल. कुस्ती लावण्यासाठी मला त्या आखाड्यात नेलं मध्ये त्या मातीतल्या, आणि तिथं सांगितलं काय मागवा, तेवढं ते डिक्सल रस्त्याची घोषणा करून टाका म्हणले. कुस्तीचा आखाडा, डिक्सल रस्ता, काय संबंध आहे का? आता काय करणार तिथं? म्हणजे मला असं बरोबर अडकून धरलं पेचात.
आणि मी माईक हातामध्ये घेतला आणि सांगितलं की ठीक आहे, मी रस्ता करून देईल. त्याप्रमाणे आता त्याचं आपण भूमिपूजन केलं. प्रत्यक्ष कामाला ठेकेदारांनी सुरुवात सुद्धा केलेली आहे. डिक्सळच्या बाजूने मला वाटतं झाडांची तोड चालू आहे आणि भविष्यामध्ये तो आता जामगाव भाळवणीचंही काम तेच कॉन्ट्रॅक्टर करतायत. पारनेरच्या बाजूनी एक नवीन लेअर देण्याचं काम, खड्डे भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि साधारणपणे ह्या गोरेगावपासून तर पारनेरच्या फाट्यापर्यंत, म्हणजे जामगाव पारनेर जो रस्ता जातो तिथपर्यंत त्यांना जवळपास एकोणीस मोरी पूल करायचे आहेत. एकोणीस मोरी पूल, त्यातले
आणि अनेक कार्यक्रम या गोरेगावमध्ये अटेंड करत असताना निश्चितपणे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन हे अतिशय सुंदरपणे या गावामध्ये केलं जातं. आजही त्याच पद्धतीनं आपण या ठिकाणी कार्यक्रम केला आहे. तीस नोव्हेंबरला तीस नोव्हेंबर दोन हजार बाराला आमदार साहेब या राज्याच्या विधानसभेचे उपाध्यक्ष झाले आणि आमदाराचे ते नामदार झाले आणि तेव्हापासून साधारणपणे दोन सव्वा दोन महिन्याचा कालावधी होत आलाय. या तालुक्याच्या शिरप शिरपेचामध्ये खऱ्या अर्थानं आज त्यांच्या नामदारकीचा हा मानाचा तुरा खरं म्हणजे ओवला गेला आणि आपल्या सगळ्यांची मान, या तालुक्यातल्या सम-, तमाम जनतेची मान ही गर्वानं खऱ्या अर्थानं उंचावली की या तालुक्याच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून अठ्ठावन्न वर्षाच्या काळात या राज्यामध्ये एवढा बहुमान या तालुक्याला, या मतदारसंघाला कधीही मिळाला नव्हता, तो पहिल्यांदा आणि आपल्या तालुक्यातल्या भूमिपुत्राला मिळाला. हे खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट. आणि म्हणून हे पद मिळालं आणि जेव्हापासून पद मिळालं तेव्हापासून या तालुक्यामधल्या सगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये तालुक्यातली जनता अतिशय उत्स्फूर्तपणे नामदार साहेबांना सत्काराच्या निमित्तानं बोलवते. परंतु नामदार साहेब नुसत्या सत्काराच्या निमित्तानं कुठल्याही परिसरात गेलेलं आपण पाहत नाही. दररोज मला वाटतं व्हॉट्सअपला पाहताय, वर्तमानपत्रामध्ये वाचताय. त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की कार्यक्रम करताना गण वाईज करा, गाव वाईज करण्याऐवजी गण वाईज करा. आतापर्यंत मध्ये भाळवणीला बंडूशेठ रोकल्यांनी कार्यक्रम करून केला,
त्यांनी त्यांची वचनपूर्ती केलेली आहे, पण आता जबाबदारी आपल्यावर आहे. आमदार साहेबांना येत्या दोन हजार ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला विधानसभेवर पाठवण्याची खूप मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. ही जबाबदारी सांभाळत असताना गोरेगावचा वाटा किती वाढेल याच्यात तयारीला आपण आत्तापासून लागलं पाहिजे. आमदार साहेबांना मी एवढं सांगू इच्छिते की या तुम्हाला विधान परिषदेवर पाठवण्याच्या कार्यक्रमामध्ये गोरेगावचा आमचा सिंहाचा वाटा असेल.
राज्य विधानसभेचे उपाध्यक्षपदी निवड झालेले आपल्या गाव तालुक्याचे पारनेर मतदारसंघाचे भाग्यविधाते नामदार विजय औटी साहेब यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा गोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने पार पडला. आपले आमदार साहेब हे सलग तीन वेळा विधानसभेत निवडून आलेले आहेत. त्यांनी पारनेर तालुक्याचा विकास अशा पद्धतीने केलेला आहे की प्रत्येक गावामध्ये त्यांच्या बहुसंख्येने कार्यकर्ते झालेत आणि आमचं गाव पण त्यापैकीच एक आहे. आमच्या गावचे भाग्यविधाते तांबे साहेब, माननीय जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबासाहेब तांबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गोरेगावने जी विकास भरारी केली आहे त्यामध्ये आमदार साहेबांचा पण मोठा वाटा आहे. त्यामुळे गोरेगावचे नागरिक आणि तांबे साहेबांच्या कृपेने आम्ही सर्वजण त्यांचे शतशः आभारी आहोत.
प्रतिनिधी Ram Tambe, N T V news Marathi, Parner, Ahmednagar.